नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंदकेसरी भारत केसरी मथुर. मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की उद्या जे युवा हिंदकेसरी नाशिक येथे जे मैदान आहे, या मैदानात आपला मथुर पळणार आहे की नाही, जर पळणार असल्यास पावती क्रमांक किती, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मथुरचे मालक राहुलदादा पाटील यांनी सांगितलं होतं की मी स्वतः आणि मथुर तिथे युवा हिंदकेसरी नाशिक येथे प्रमुख आकर्षण म्हणून जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व बैलगाडाप्रेमी, मथुरप्रेमी संभ्रमात पडले आहेत की मथुर नक्की उद्या युवा हिंदकेसरी मैदानात पळेल की नाही. तर हेच मी सांगण्यासाठी ही व्हिडिओ बनवतोय. तर भावांनो, मी चांगली अपडेट देतोय तुम्हाला. उद्या आपला मथुर बिंदोडचा बादशाह शंभर टक्के तीन फेरेच्या मैदानात पळणार आहे. प्रमुख आकर्षण तर उपस्थित राहणार आहे. त्यासाठी मथुरप्रेमी जेवढे आहेत तेवढे उपस्थित असतील आणि तीन फेरेचं मैदान आहे ते देखील शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कारण की तुम्ही ही आता ही पावती बघू शकताय, पावती क्रमांक देखील लिहिलेला आहे. तर युवा हिंद केसरी भव्य बैलगाडा शर्यत पावती क्रमांक आहे दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस पावती नंबर आहे. आज नक्कीच चिठ्ठ्या असणार आहेत. तर ही जी पावती नंबर दोनशे पस्तीस आहे, तर आपल्याला गट क्रमांक नक्कीच समजेल. तुम्ही हे पावती बघू शकताय. अ, आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर एक हजार एक आजच ही पावती नोंदवलेली आहे. नियोजन देखील झालेले आहे. पावती नंबर दोनशे पस्तीस. म्हणून हीच तुम्हाला खुशखबर देऊन घेऊन आलो होतो की मथुर उद्या तीन फेरीच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसेल आणि पायरा देखील टॉपचाच झालेला आहे. आज नक्कीच गट क्रमांक निघतील. तर पावती नंबर दोनशे पस्तीस दोनशे पस्तीस लक्षात ठेवा, कोणत्या घाटात येतो, ह्या घाटात आपला मथुर पलताना दिसेल. भावांनी अपडेट कशी वाटली? अ, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.